आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र, जय भीम. खर तर काल एक असा अनुचित प्रकार घडला. बठाण तालुका मंगळवेढा येथून भीमा नदी पात्रातून भाजपाचे खासदार मुन्ना महाडिक आणि त्यांचा मुलगा विश्वजित महाडिक हे दोन महिन्यापासून अवैध वाळू उपसा करत आहे. रोज दोनशे गाड्या बिगर पावतीच्या रात्रंदिवस अवैध वाळू उपसा करत आहे. आम्ही वाळू ठेका चालू झाल्यापासून माननीय जिल्हाधिकारी असतील, कलेक्टर एस पी साहेब असतील, तहसीलदार असेल, प्रांत असेल, पी I असेल, आयुक्त साहेब असतील, पोलीस महानिरीक्षकांच्या सर्वांकडे आम्ही लेखी तक्रार पुरावे दाखल केले आहेत. परंतु काल एक प्रकार असा घडला. बटाण या ठिकाणी गावकऱ्यांनी, मराठा समाज बांधवांनी अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या बिगर पावतीच्या गाड्या पकडल्या आणि ती गाड्या मी मला त्यांनी व्हिडिओ आणि फोटो पाठवले. त्यावेळेस मी संबंधित सर्व महाराष्ट्रातल्या अधिकाऱ्यांना, वरिष्ठांना पाठवले पुढील कारवाईसाठी. आणि त्या मराठा समाज बांधव ती गाड्या घेऊन सर्कल तहसीलदार पैसे घेऊन मधी सोडतील म्हणून ती गाड्या घेऊन डायरेक्ट तहसील ऑफिसला गेले आणि त्यावेळेस कारवाई होणार ही त्यांना माहीत झालं, गाड्या सोडत नाही तेही त्यांना माहीत झालं. बटांमधून मंगळवेढ्यात जाण्यासाठी फक्त वीस मिनिटं लागतात आणि साडेतीन तासानंतर मला त्यांचा फोन आला की संबंधित गाड्या सोडायची हालचाल चालू झाली. त्यावेळेस मी तहसीलदार मी सर्कलांना फोन केला की अहो म्हटलं पकडून दिल्या गावकऱ्यांनी गाड्या सोडून कसं द्यायच्या मला माहिती मिळाली आहे. तर त्यांनी सांगितलं शिवाईच्या पुतळ्याला पशी गाड्या आलेल्या आहेत आणि तिथं वाळू खालू करतात. मी म्हणलं शिवाईच्या पुतळ्या असू द्या, आंबेडकरांचा असू द्या किंवा माझं स्वतःच देखील त्यात हे घेतलं की शरद कोळीने सांगू द्या, अवैध चोरीच्या वाळ्या सोडू नका. परंतु काही समाजकंटकांनी, काही जातीवादी माणसांनी ती रेकॉर्डिंग, ती सर्कलनं रेकॉर्डिंग डायरेक्ट वाळू माफिया भाजपाचे खासदार मुन्ना महाडिक, विश्वजित महाडिक यांना पाठवलं. त्यांच्या पीएनं त्यांच्या पीएनं हे रेकॉर्डिंग व्हायरल केलं आणि त्यांनी असं भासवलं लोकांना की शरद कोळीनं छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील यांच्याबद्दल एकेरी भाषेत उल्लेख केला. अरे तुम्हाला थोडं कळायला पाहिजे, ही शरद कोळी खंदानी आहे, खंदानी. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांच्याबद्दल महाराष्ट्रात आजवर जे जी लोक एकेरी भाषेत बोलली, ज्या लोकांनी अपमान केले त्यांच्या विरुद्ध एकमेव शरद कोळी पेटून उठलेला आहे. एकमेव शरद कोळीने पहिल्यांदा आवाज उठवलेला. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जेवढे ज्या लोकांनी अपमान केलं, ज्या कोश्यारीने अपमान केलं, त्यावेळेस एकटा ह्या शरद कोळीनं त्याच्या अंगावर गेलाय, लक्षात ठेवा. मला अभिमान आहे. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराज असतील त्यांचा महाराष्ट्र ही डॉक्टर बाबासाहेबांचा महाराष्ट्र आहे, शाहू फुलेंचा महाराष्ट्र आहे. अरे यांचं स्मारक जर उभा करायचा असेल तर चोरीच्या वाळूची गरज काय आहे? ही माणसं, ही दैवत या महाराष्ट्राची मालक आहेत, मालक. आणि मग त्यांना वाळू चोरून आणून त्यांचं बांधकाम करता, स्मारक उभा करता. अरे सरकारला काय भीक लागली आहे का? फक्त आणि फक्त वाळू माफियावर, मुन्ना महाडिकावर, त्याच्या जवळच्या व्यक्तींवरती, गाड्यांवरती कारवाई होते म्हणल्यानंतर त्यांनी ही षडयंत्र रचलं आहे. मुळामध्ये मी पहिल्यांदाही बोललो नाही, तिकडून सर्कलला विचारल्यानंतर सर्कल स्वतः म्हणलेलं आहे. सर्कल एकेरी भाषेत बोलल्यानंतर मी त्यांना उत्तर दिलंय. तरी पण कोणाच्या भावना दुखला असेल तर मला अभिमान आहे, कारण मी बोललोच नाही त्याच्यामुळे ही होत नाही. मी मनापासून सगळ्याची माफी मागतो. परंतु मुन्ना महाडिक, विश्वजित महाडिक, तुम्ही एवढी जातीय, तुमच्या डोक्यात जातीय किडा वळवळ करतो ही आज आम्हाला कळलं. अहो चोर ती चोर वर शिरजोर. तुम्ही महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यातल्या महसूलवर नांगर फिरवला, तुम्ही अवैध वाळूसा करून तुम्ही महसूलवरती रोज दरोडा टाकताय आणि तुम्ही तुमचा ठेका आहे तुमचा. मुन्ना महाडिक, विश्वजित महाडिक, तुम्ही कलेक्टरला किती वेळा फोन लावले, एसपीला किती वेळा फोन लावले, तहसीलदारवर किती वेळा दबाव आणला, पीआयवर किती वेळा दबाव, काय तुमच्या बापाची इस्टेट नाही ही. आणि फक्त तुम्ही ही जाणून बुजून मला बदनाम करण्यासाठी षडयंत्र रचलंय, मला माहित आहे. अहो बटांमधून मंगळवेढा जायला वीस मिनिटं लागतात. त्या मराठा समाज बांधवांनी गाडा पकडल्यानंतर तुम्ही का नाही सांगितलं की ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला वाळू चालली सोडून द्या? तुम्ही साडेतीन तास का गप्प बसला याचं उत्तर द्या. सर्व माझ्या सर्व जाती धर्माच्या बंधूंना विनंती आहे, याचा जरा तुम्ही देखील विचार करा. अहो वीस मिनिटात मंगळवेढ्यात गाडी पोचणारी साडेतीन तास ह्या माणसाने का नाही सांगितले छत्रपती शिवाजी महाराजांना वाळू टाकायचे म्हणून? कारण यांच्या लक्षात आलं आता कारवाई होणार आहे म्हणून त्यांनी हे डोकं लावलं आणि ही पद्धत वापरली, त्यांनी षडयंत्र रचलं. कृपया कुणाचं मन दुखलं असेल तर मनापासून सॉरी. अरे प्रत्येक वेळेस माझ्या बोलण्यात भाषणात बघा, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले यांचं नाव घेतल्याशिवाय शरद कोळी भाषणाला सुरुवात करणार ही मला अभिमान आहे. मला अभिमान आहे तुमच्यासारखा असा वरवरचा अभिमान दावत नाही. आमच्या डोक्यात जातीय किडा नाही तुमच्यासारखा, लक्षात ठेवा. आणि कृपया आपणास विनंती आहे, सर्वांना सांगतोय, मुन्ना महाडिकानं, त्याच्या पोरानं, त्याच्या पियेनं, त्याच्या बजल बच्चे बच्चानी का माझ्यावर षडयंत्र रचलंय? मुन्ना महाडिकानं भीमा सहकारी साखर कारखाना खाजगीकरण केला, ती खाजगीकरण रद्द करण्यासाठी ह्या शरद कोळीनं पाऊल उचलल्या. फंटरनं मी ह्या शरद कोळीनं त्या कारखान्याच्या विरोधात सगळे कागदपत्र गोळा केले ते मी माहिती अधिकार माझ्या नावावरती देऊन सगळे कागदपत्र गोळा केले. ते कारखाना असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, इथपर्यंत जाऊन आणि मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करून त्या मुन्ना महाडिकाचा कारखान्याला टाच आणण्याचं काम केलं. आम्ही रद्द कारखाना खाजगी रद्द म्हणून त्याच्या त्यांच्या बुडाला आग लागली आहे. अहो, तुम्ही रोज बटनवरून अवैध वाळू उपसा करून करोड रुपये मिळवता. तुम्हाला लयच जर हौस आले ना छत्रपती शिवाजी महाराजांना वाळू टाकायची, मुन्ना महाडिक, विश्वजित महाडिक, अरे एक करोड रुपये तुमच्याकडून देणगी द्या, मग तुमची पाठ थापडतो. तुम्ही चोरीची वाळू टाकून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवरचं प्रेम व्यक्त करता का? डुप्लिकेट प्रेम व्यक्त व्यक्त करू नका. जिगर पाहिजे मनापासून. तुमच्यात जर दमक असेल, तुमच्यात जर जिगर असेल, तुम्हाला मराठा जातीचा अभिमान असेल मुन्ना महाडिक, तर तुम्ही ताबडतोब एक करोड रुपये छत्रपती शिवाजी महाराजांना स्मारकाला तुम्ही निधी देण्यात यावा. <coughs> अहो, तुम्ही लोकांची दिशाभूल करून जातीय तेढ निर्माण करून डोकी भडकवण्याचं काम करू नका. ही चांगलं नाही, लक्षात ठेवा. आणि माझी सर्व अधिकाऱ्यांना विनंती आहे, अशा लोकांवर तात्काळ कारवाई करा. मला वरिष्ठ अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, किती दिवस मुन्ना महाडिकाचं ऐकणार? मुन्ना महाडिकाच्या घरी तुम्ही काय कामगारडी म्हणून काम करत नाही, सालगडी म्हणून काम करत नाही. लक्षात ठेवा, सगळे माझ्याकडे प्रूफ आहेत. ही रेकॉर्डिंग व्हायरल या विश्वजित महाडिकाच्या पीएन केलेले आहेत. तुम्हाला सगळ्याला हायकोर्टामध्ये हिसका दाखवल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. आणि परत एकदा परत एकदा सर्व महाराष्ट्रातल्या जाती धर्माच्या कार्यकर्त्या कुणाच्या जर भावना दुखला असेल तर मी मनापासून माफी मागतो. पण लक्षात ठेवा, तुम्ही जरा शरद कोळीला डोळ्यासमोर घेऊन बघा, शरद कोळी असं बोलू शकेल का, असं वागू शकेल का? कारण माझ्या नसा नसात रक्ता रक्तात छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब शाहू फुले आंबेडकरांचे विचार भिनलेले आहेत. त्याच्यामुळे असल्या असल्या छपऱ्यांना मी भेट नाही, लक्षात ठेवा. मुन्ना महाडिक, तुम्ही किती जरी तुमची कुत्री अशी भुकायला सोडली ना, मी तुम्हाला घाबरणार नाही, लक्षात ठेवा. तुमच्यावर कारवाई झाल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. परंतु सर्व जनतेला सांगतोय, मुन्ना महाडिकाच्या कारखान्याविरोधात मी कारवाई करण्यासाठी कागदपत्र पुरवून त्याला कारवाई करायला लावली, हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेली आहे आम्ही सर्वांनी. नंतर अवैध वाळू उपसाच्या विरोधात मी रोज सातत्यानं अधिकाऱ्यांना मेसेज करणं, व्हिडिओ पाठवणे, पुरावे दाखल करणे, लेखी तक्रार दिली आहे. त्याच्यामुळे चिडून जाऊन त्यांनी अशा पद्धतीने माझ्यावरती षडयंत्र रचलाय. तरी पण माझ्या तोंडून काय चुकून शब्द गेला असेल तर मनापासून सर्वांची माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.